आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबईतील वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटमधील घरावर झालेल्या गोळीबारानंतर पहिल्यांदाच सलमान खान दुबईला गेला आहे. एका कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी भाईजान दुबईत आहे. तो सहभागी झालेल्या कार्यक्रमातील अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सलमान खान एका लक्झरी प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी दुबईला गेलाय. या कार्यक्रमात अभिनेत्री एलनाज नैरोजीचा खास डान्स परफॉर्मन्स झाला. हा डान्स पाहताना सलमान खानचा एक व्हिडिओ चर्चेत आहे. याच कार्यक्रमातील दुसऱ्या एका व्हिडिओत सलमान खान आयोजक रिजवान साजन यांच्यासह बसलेला दिसतोय. तिथे अचानक शाहरुख खानच्या पठाण सिनेमातील बेशरम रंग गाणं वाजू लागतं. सलमान खान या गाण्यावर स्टेजवर होणारा परफॉर्मन्स लक्षपूर्वक बघताना दिसतोय. दरम्यान चौदा एप्रिल रोजी घरावर गोळीबार झाल्यानंतर सलमान खान पाच दिवस घरीच होता. एकोणीस एप्रिलला तो सुरक्षा रक्षकांसह मुंबई विमानतळावरून दुबईला रवाना झालाय. भाईजान या कार्यक्रमासाठी काही दिवस दुबईत असेल असं म्हटलं जात आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.